हां, ओके.
रामकृष्ण हरी. आता मी रामकृष्ण हरी. आता मी खेड बुद्रुकला आमच्या
खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हा तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आम्ही या पुण्यनगरी खेड बुद्रुक मध्ये आलोय.
हां.
आणि या ठिकाणी आमची ही काळे महाराजांची हा, फक्त इथं राम द्या, राम राम जसं असेल तसं ना तुमचा हात लागला पाहिजे.
चतुराबाई रामच ऐका, चतुराबाई राम चतुराबाई हां.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आम्ही आमच्या आम्ही र ला काना रा खाली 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 रा आणि म. आता असंच एक खाली लिहा असंच. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हे आपली आठवण आहे. आमच्या आईचा तुका म्हणे होता ठेवा आहे.
राम.
खूप छान माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
नुसतंच राम.
हा राम, बस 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 अजून लिहा. जेवढे होईल तेवढे चार चार जरी ली, पाच जरी ली, पंचपदी ली.
हां हां त्यांचं त्यांचं नाव चतुर ऐक तर चतुराबाई रामचंद्र टिके.
क्या बात आहे. मग आई तुझं नाव काय? चतुबाई चतुराबाई चतुराबाई रामचंद्र टिके, खेड बुद्रुक म्हणजे आपले ते नेरळा टिके होते ते.
टिके, खेड बुद्रुक. हां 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 त्यांच्याच कुटुंबातले.
ते एक परिवारच आहे. मग खंडाळ्यातलं आपलं रोहिदास वाडा, टिके दत्तात्रय टिके वगैरे सगळे हे आपले समाजातच आपल्या.
हां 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 ते
चालतंय. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी राम. फार सुंदर. आता शेवटचे तीन लिहिले, चार लिहायचं पंचपदी आणि मग पाच लिहायचं आणि शेवटचं एक. तर अशा पद्धतीने आमच्या टिके माऊलींचा हात आमच्या नामसागराच्या नामलेखनाला लागलेला आहे. फार सुंदर. आमचे धुजळले भाग्य आता अवघी चिंता वारली.
हं.
संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडी याला संपुष्ट हे हृदय करुणी पोटी साठवू तुका म्हणे होता ठेवा तो या भावात सापडला.
रामकृष्ण हरी.
आमच्या टिके माऊलींचा हात आमच्या या वारकरी संप्रदायाच्या नामस्मरणाला लागला. धन्य आम्ही जन्म आलो, दास विठ्ठलाचे झालो.
हो. झालं.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
चालतंय, त्याला कट करा. हा आता.